नमस्कार. खरं तर लिहायला नसणं याच्यापेक्षा शोकांतिका कुठलीही नाही आणि त्याहीपेक्षा आपण जे लिहितोय ते समाजापर्यंत पोहोचतच नाही, ही सर्वात मोठी समस्या आहे. मी लिहिता झालो हे आपण डॉक्युमेंटरीमध्ये बघितलं, त्यामुळे त्याची काही पुनरावृत्ती मी करत नाही. परंतु एक व्यंगचित्रकार म्हणून मला वेदना होत्याच. व्यंगचित्रकार म्हणून समाजातील ज्या उणिवा, त्रुटी किंवा हास्य याच्यावर भाष्य करण्याकरता मी एक एक व्यंगचित्रकार रोज काढीतच गेलो आणि झालेलं लिखाण शब्दात गुंफताना मनातलं पानावर हे पुस्तक मला करावं असं वाटलं आणि तिथनंच खरं तर वाचनाची आवड आणि इतर प्रवासामध्ये मला मनातलं पानावर पुस्तक करण्याची प्रेरणा मिळत गेली. आता उल्लेख जो झालाय डॉक्टर संतोषजी खेडलेकर आणि आमचा वाचन विभाग जो कट्टा आहे, तर अनुभवलेले गमतीदार विचित्र प्रसंग, भयानक प्रसंग सुद्धा या पुस्तकामध्ये आहेत आणि ही सर्व तुमच्या माझ्या अवतीभोवतीची आहे. ही काय नव्याने निर्माण केलेली पात्र पण नाहीये. जे घडून गेलेलं आहे ते ओघवत्या भाषेत लिहिण्याचं मला वाटलं आणि मनातला पानावर लिहिण्याकरता मी लेखक होत गेलो. खरं तर अनेक संस्थांचा आता उल्लेख झाला. या संस्थांमध्ये काम करत असताना आणि जसा माझ्या जीवनाचा प्रवास पुढे पुढे जात असताना मला असं जाणवलं की एक व्यंगचित्रकार म्हणून तुम्ही मला खूप प्रेम दिलं आणि तुमचा बघण्याचा दृष्टिकोन माझ्याकडे व्यंगचित्रकार म्हणूनही आहे, परंतु काही लेखनाची कला ज्यावेळेस मला अशी खुणवत गेली की तुझा प्रवास व्यंगचित्राची रेष कुठेही खालीवर होऊ न देता तुला लेखक म्हणूनही काही काम करायचं आहे, म्हणून मी लिहिता झालो. तुम्हाला सांगायला आज आनंद वाटेल, मला आनंद होतोय की कालपर्यंत व्यंगचित्रामध्ये कुठलीही रेष मी कमी केलेली नाही. त्याचं उदाहरण सांगायचं झालं तर पुणे फेस्टिवल यामध्ये सध्या 4 आणि 5 सप्टेंबरला माझी 4 व्यंगचित्र बालगंधर्वमध्ये झळकली आहेत.
म्हणजे कुणाला जर वाटेल की नाही, अरे हे लेखनाकडे चाललं, मग ही रेष काही कमी होते का, तर तसं काही नाही. मला अजूनही खूप शिकायचं आहे हे नमूद करतो. मला खूप वाचायचं आहे आणि जे वाचायचं आहे ते मी माणसातनं बघत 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 वाचत आलो आणि तसंच मी लिहित जाईल. माहीत नाही, फक्त एक आठवतं, लिहिलेलं साठवण्यापेक्षा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यातच माझं खरं उद्दिष्ट राहील. धन्यवाद.